तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, ओव्हल मैदानला आलो आहे, क्रिकेटच्या मॅची आहेत, तर त्याच्यासाठी आपण आलो आहे आज ओव्हल मैदानला. आज रावतोली गावाचे टुर्नामेंट आहे, त्याच्यासाठी आपण आलो आहे. तर दाखवतो तुम्हाला आता कशा टुर्नामेंट होत आहेत त्या. तर चला जाऊया आपण ग्राउंडला. तर बघा मंडळी, इकडे बॅनर लागला, मौजे रावतोली ग्रामस्थ मंडळ कोंडवाडी, स्टार बॉईज क्रिकेट संघ रावतोली कोंडवाडी. हे बघा इकडे देणगीदार आहेत आणि हे बघा इकडे पण देणगीदारांची बॅनर लागलाय. आणि इकडे आपले मित्र परिवार हे बघा. आणि इकडे ट्रॉफ्या लागल्यात, हे बघा चषक आहेत हे बघा. आणि इकडे रावतोली ग्रामस्थ मंडळ आणि आपले युट्यूबर निल्या, हे बघा आपले युट्यूबर निल्या लकी त्याचा.
मित्रांनो, आमचा vidu khambe माझा मित्र आहे आणि त्याचा यूट्यूब चॅनल आहे. तर जरूर त्याच्या यूट्यूब चॅनलला जाऊन त्याचे व्हिडिओ पहा. खूप छान छान असे व्हिडिओ आहेत आणि व्हिडिओ बघून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप असे छान छान व्हिडिओ आहेत आणि हा माझा मित्र आहे आणि मी पण त्याचा सपोर्टनी मी पण यूट्यूब चॅनल चालू केलं आहे आणि आपला पण N4 Nila YouTube channel आहे. तर माझ्या पण यूट्यूब चॅनल जाऊन N4 Nila search करा आणि यूट्यूब चॅनलला माझे व्हिडिओ बघा, खूप छान छान आहे.
तर बघा नक्की आपल्या भावाला सपोर्ट करा, नक्की त्यांच्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा इकडे सर्व ग्रामस्थ मंडळ, सर्व खेळाडू. तर हे बघा इकडे महाराजांची प्रतिमा आणि इकडे सुंदर अशा ट्रॉफ्या लावल्या आहेत. तर हे बघा इकडे आपल्या नावाची ट्रॉफी आहे. हे बघा मंडळी, इकडे कवडोल आणि रावतोल यांची मॅच आहे. आणि हा बघा तन्मय माझा भाचा बॉलिंग करतोय. बघा केवढूच आहे आणि प्लेअर बघा केवढे आहेत. हे बघा 6 वर 6 टाकताय.
बॉलिंग
बघा
बॉलिंग हे बॉल ना कॅच आहे बघ.
बघा इकडे मॅचेस चालू आहेत, टुर्नामेंट. बघा वांजलोलची मॅच चालू आहे इकडे.
अनिल शिंदे स्टार, आपला केळशी देवारेतला स्टार खेळाडू अनिल शिंदे. हे बघा. वांजरोल वांजरोल दोन्ही वांजरोल वांजरोलची मॅच चालू आहे. वांजरोळ हनुमानवाडी, वांजरोळ गावठणवाडी. इकडे हे बघा, कव्हरला मस्त असा शॉट मारलाय 2 रनासाठी. आणि दुसरा स्टार खेळाडू प्रेम दुर्गावले, आपल्या केळशी देवारे कमिटीमधला मस्त असे नावाजलेले खेळाडू, खूप सारे असे खेळाडू आहेत, पण त्यांना प्लॅटफॉर्म असा भेटत नाही की पुढे जाण्यासाठी. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या म्हणजे कुठेतरी पुढे गेले पाहिजे ते. असे स्टार बॅट्समन, स्टार बॉलर पण आहेत. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठे पोचले तर पुढे गेले तर खूप बरं होईल. सज्ज आणि मस्त असा सुंदर शॉट स्टेटला मारलाय आणि कॅच सोडले आहे त्यांनी. कॅच ड्रॉप केले. मंडळी, दुसऱ्या विकेटवर पनली वर्सेस चिंचाली यांची मॅच होणार आहे. तर पनली संघ सज्ज झाला आहे आपली फिल्डिंग करण्यासाठी. बघा फिल्डिंग लावतायत आता. आणि तिकडे पुन्हा एकदा अनिल शिंदे. बघा पुन्हा एकदा मस्त असा कव्हरला शॉट मारलाय, 2 धाव. इकडे पुन्हा आपण आलोय मैदानात. बघा स्टार खेळाडू प्रेम दुर्गावळे स्ट्राईकला आणि इकडे पनली आणि चिंचालीची मॅच आहे. बघा, पनलीची बॉलिंग आहे, चिंचालीची बॅटिंग आहे.
हे बघा, मस्त असा सुंदर शॉट मारलाय. 6 धावा. मस्त असा सुंदर शॉट मारलाय, डायरेक्ट माडात. विक्की आलाय वांदलोली संघाकडून आणि इकडे अनिल शिंदे. मस्त असा 2 रनासाठी शॉट मारलाय. पुन्हा एकदा चिंचाली संघ सज्ज और पुन्हा एकदा 6 डायरेक्ट माडात. मस्त असा शॉट मारलाय. 2 बॉल 2 सिक्स मस्त असे मारलेत. मस्त असा सुंदर शॉट मारलाय. 2 धाव, मस्त अशा 2 धावा काढल्यात विकी डेरे वांजलेली संघाकडून. हा बघा, सुंदर असा शॉट मारलाय 6 धावांसाठी. बघा, मस्त असा शॉट मारलाय. पुन्हा एकदा विक्की डेरे सज्ज झालाय. पाठच्या साईडला मारलाय आणि 4 धावा. आणि इकडे चिंचाली संघ सज्ज झालाय. लेफ्टी बॅट्समन मस्त ऑफ साईडला मस्त असा शॉट मारलाय. मस्त अशा 3 धावा, 3 धावा काढल्यात धावून. इकडे चिंचाली संघ सुंदर असे एक धाव आणि रन आउट. पुन्हा एकदा चिंचाली संघ सज्ज आणि कॅच आउट झालाय. नवीन बॅट्समन आलाय चिंचाली संघाचा. इकडे बघूया आपल्या संघासाठी किती धावा करतोय ते. तर बॅटिंगसाठी सज्ज झालाय. बघा.
दोन धावा आणि तिसऱ्या धावेला रनआउट झालाय. आणि तिकडे बघा, वांजलोली संघ आपल्या फिल्डिंगसाठी सज्ज झालाय. बघा. पुन्हा एकदा चिंचाली संघ मस्त असा सुंदर शॉट मारलाय. बघा. दोन धावा. तर बघा मंडळी, 2 ओव्हरला वांजलोली संघाने 40 रन मारलेत आणि हनुमानवाडीला जिंकण्यासाठी 41 रनाची आवश्यकता आहे. म्हणजे 12 बॉल 41 रन. म्हणजे बघा स्कोअर बघा किती आहे, पण टायमाला होतो. पण मागची मॅचच अशी होती की 2 ओव्हरला 46 मारलेले, 45 मारलेले आणि 46 रनासाठी आवश्यकता होती, पण ते चेस झाली. विचार करा एवढी मॅच झालेली. तर आता पुन्हा एकदा वांजलोली संघासाठी 41 रनाची आवश्यकता आहे. 12 बॉल 41. चिंचाली संघाने 27 रन मारले. 28 रनासाठी पनली संघाला आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. बघा इकडे हनुमानवाडीचा पहिला विकेट गेलाय पहिल्या बॉलमध्ये. इथे चिंचाली आणि पनली सुंदर असा मागच्या साईडला शॉट मारलाय, एक धाव. आणि तिकडे बघा वांजलोली हनुमानवाडी आणि विक्की डेरे बॉलिंग करतोय. तर बघा म्हणजे इथे स्कोअर एवढा होतो की चेस पण करू शकतो ओव्हल मैदानला. मस्त असा सुंदर शॉट मारलाय बघा, सिक्स माडावर. आजूबाजूला मस्त हिरवळ आणि 2 धावा वांजलोली हनुमानवाडी. आणि इकडे मस्त असा पनली संघातला खेळाडूने मस्त असा सिक्स टाकला. पुन्हा एकदा दोन्ही संघ सज्ज. हनुमानवाडी एक धावेसाठी. आता पनली संघ सज्ज.
सुंदर असा मस्त असा बॉल टाकलाय. शरद आलाय स्ट्राईकला. पणली संघ. मस्त असा शॉट दो. ओ हो हो हो, मस्त असा शरदने 4 धावासाठी मस्त असा शॉट मारलाय. पणली संघ सज्ज. डॉट बॉल आणि इकडे शरद सुंदर असा शॉट मारलाय आणि हे बघा कॅच सोडले इकडे. संघ सज्ज. हो, मस्त असा बोल्ड चिंचाली संघाकडून. 18 धावांची आवश्यकता आहे पणली संघाला. आणि इकडे बलदेवाडी वर्सेस चिचघर यांची मॅच आहे पहिल्या पिचवर आणि दुसऱ्या पिचवर आहे पणली वर्सेस चिंचाली. तिसऱ्या विकेटवर आहे कवडोली, सॉरी, मस्त असा वॉर्कर बॉल. आणि तिसऱ्या पिचवर आहे हनुमानवाडी वर्सेस गावठणवाडी, वांजलोली वांजलोली. बघा, पहिल्या पिचवर सागर सागर आलाय. हो, बॉल राजदीप मस्त असा बॉल टाकलाय. 2 धाव. इकडे बघा, बलदेवाडी संघाला 12 बॉल 14ची आवश्यकता आहे. स्ट्राईकला आहे राजदीप, नावाजलेला असा फलंदाज मंडणगडमधला राजदीप. हो, सुंदर असा शॉट, 4 धावा. राजदीप. हो, ऑफ साईडला मस्त असा शॉट, 1 धाव. संघ सज्ज. हा, सुंदर असा शॉट बघा, 6 डायरेक्ट माडावर मस्त असा शॉट मारलाय. बलदेवाडी संघ विजयी झालाय. बघा मंडळी, इकडे सेमीफायनलची मॅच होते आणि टॉस उडतोय. वांदोल गावठणवाडी वर्सेस बाईतवाडी दोघांची आता टॉस होतोय सेमीफायनलचा.
आणि बाईतवाडी टॉस विन झाले आणि बॅटिंग घेतले. वांदोली संघाची बॉलिंग आहे. इकडे वांदोली गावठणवाडी वर्सेस बाईतवाडी संघाचे सेमीफायनल आहे आणि आपला गावठणवाडी संघ आता सज्ज झाला आहे फिल्डिंगसाठी. तर हे बघा, अशा प्रकारे सज्ज झालाय. इकडे विशाल आपला भाव नेहमीप्रमाणे आपला पंचांची भूमिका बजावत आहेत. इकडं आणि इकडे विकी डेरे. तर बघूया फायनलमध्ये कोणता संघ जातोय ते बघूया आता. तर बघा, स्ट्राईकला आलाय सत्या आणि नॉन स्ट्राईकला आहे सचिन. तर विक्की डेरे पहिला बॉल घेऊन येत आहे आणि मस्त असा ऑफ साईडला एक फटका मारलाय आणि कॅच आउट. पहिल्याच बॉलमध्ये बाईतवाडीचा विकेट गेलाय. नवीन बॅट्समन आलाय पनय बाईतवाडी संघाकडून. आपला दुसरा बॉल घेऊन येत आहे विक्की डेरे. मस्त असा सुंदर असा शॉट मारला, ग्राउंड शॉट 2 धावांसाठी. पुन्हा एकदा बाईतवाडी संघ सज्ज आणि विक्की डेरे तिसरा बॉल घेऊन येत आहे. मस्त असा सुंदर असा शॉट स्ट्रेटला मारलाय 2 धावांसाठी. एकदा विकी डेरे चौथा बॉल घेऊन येत आहे. मस्त असा सुंदर शॉट असा ऑफ साईडला आणि कॅच आउट. निलेश डेरेने कॅच पकडले. मस्त अशी विकी डेरेची बॉलिंग. बाईतवाडीसाठी नवीन बॅट्समॅन आला आहे विशाल उर्फ नानू. विकी डेरे पाचवा बॉल घेऊन येत आहे विशालसाठी. मस्त असा सुंदर असा शॉट मारलाय आणि कॅच सोडले. डेरे हा पुन्हा लास्ट बॉल घेऊन येत आहे आणि सुंदर असा शॉट मारलाय. 2 धावा. अशा प्रकारे एक ओव्हरची ओव्हर संपले आहे. तर बघा, अशा प्रकारे बाईतवाडी संघाचा एक ओव्हर 10 रन झालेत आणि प्रेम दुर्गावले आलाय आपल्या वैयक्तिक दुसरा षटक टाकण्यासाठी. तर बघूया किती रन बाईतवाडी संघ मारतायत आणि किती रन वांदोली संघ रोखतायत, किती रनावर. तर बघूया. तर आपला वैयक्तिक पहिला षटक घेऊन येत आहे असा डॉट बॉल. बघा, दुसरा बॉल घेऊन येत आहे.
एक धाव. तिसरा षटक घेऊन येत आहे प्रेम. मस्त असा सुंदर शॉट मारलाय. 3 धाव. बघा चौथा बॉल, डॉट बॉल, सुंदर असा बॉल. बघा पाचवा बॉल आणि रन आउट झालाय. वाईट बॉल आणि रनआउट झालाय. बघा देवा पोस्टुरे आलाय आणि प्रेम दुर्गावळे आपला पाचवा बॉल टाकत आहे. बघा 2 धाव. आपला वैयक्तिक हा लास्ट इनिंगचा लास्ट बॉल आणि एक धाव. एक धाव आणि पहिली इनिंग संपले आहे. 18 रन झालेत आणि वांदोळ गावठणवाडी संघाला 19 रनाची आवश्यकता आहे. 12 बॉल 19. तर बघूया सेमी फायनलचा मॅच आहे आणि फायनलमध्ये कोण जात आहे ते बघा. आणि इकडे पिचवर चाललेल्या मॅची आणि ओव्हल मैदान, संध्याकाळचा वातावरण असा मस्त असा वातावरण. बघा मंडळी, इकडे बाईतवाडी संघ सज्ज झाला आहे फिल्डिंगसाठी. बघूया फायनलमध्ये कोणता संघ जातोय ते. तर बघा बाईतवाडी संघाकडून नानू आपला वैयक्तिक षटक घेऊन येत आहे. नानू अनिल शिंदेसाठी मस्त असा सुंदर शॉट स्टेटला आणि 2 धावा. सेमीफायनलचा दुसऱ्या इनिंगचा पहिला बॉल झालाय आणि हा दुसरा बॉल घेऊन येत आहे. मस्त असा ऑफ साईडला सुंदर असा शॉट मारलाय 2 रनासाठी. 2 धावा. आणि आता तिसरा बॉल, नो बॉल आणि देवा पोस्टरीने कॅच पकडलाय. नो बॉल नाही, फुलटॉस बॉल होता. आपल्या संघासाठी चौथा बॉल, एक धाव आणि शेवटचा षटक घेऊन प्रेमसाठी सुंदर असा शॉट आणि मस्त अशी झेल घेतलंय. देवा आलाय पोस्टुरे आणि वांदलोल संघाला 6 बॉल 13 धावांची आवश्यकता आहे. तर बघूया आता कोणता संघ विजयी होतोय. तर देवा पोस्टुरे पहिला बॉल घेऊन येत आहे सेमीफायनलचा. आणि असा 2 धावा काढल्या आहेत. लास्ट ओव्हरचा दुसरा बॉल, मस्त असा शॉट मारलाय. आणि इकडे रन आउट. बघा, 4 बॉल 10 रनाची आवश्यकता आहे वांदलोल संघाला. आणि 2 धाव. 4 बॉल 8 रनाची आवश्यकता आणि सुंदर असा शॉट, 6 धावा. 2ला 2 पाहिजे आता, 2 रनाची आवश्यकता आहे. आणि अशा प्रकारे वांदलोली संघ फायनल मध्ये प्रवेश केलाय. तर अशा प्रकारे वांदलोली संघाने फायनल मध्ये प्रवेश केलाय आणि फायनल मॅच ही बलदेववाडी वर्सेस गावठणवाडी यांची होणार आहे. आणि इकडे बघा आपला कोकणी ड्रायव्हर दीपेश युट्यूबर बघा. बघा कोकणी ड्रायव्हर दीपेश, त्याचा पण चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.
सबस्क्राईब करा.
आणि इकडे बाईतवाडी संघ 3 नंबरचा मानकरी ठरलेत आणि इकडे वांजलोली संघ. बघा म्हणजे इकडे वांदोल, गावठणवाडी आणि बलदेवाडी यांची फायनलचा टॉस उडतोय इकडे. रोहन हुमने यांनी टॉस उडवलाय.
नाणेफेकीचा
आणि बलदेवाडी यांनी टॉस विन केलाय आणि त्यांनी फिल्डिंग घेतलंय. इकडे बलदेवाडी संघ सज्ज झालाय आपल्या फायनलच्या मॅचला. अशा प्रकारे इकडे बघा दुसरा बॉल फायनलचा. दोन धावा. तिसरा बॉल फायनलचा. सुंदर असा ग्राउंड शॉट मारला इकडे. दोन धावा. आणि बघा चौथा बॉल, मस्त असा ग्राउंड शॉट मारला. मस्त असा ग्राउंड शॉट मारलेला. बघा पाचवा बॉल. बघा शेवटचा बॉल. एक ओव्हरची फायनलची मॅच आहे. गावठणवाडी संघ फायनलसाठी सज्ज झालाय. आपल्या फिल्डिंगचं नियोजन करतायत बघा इकडे. बघा अशा प्रकारे दुसऱ्या इनिंगला आता सुरुवात होईल. बाईतवाडी संघ सॉरी बलदेवाडी संघाला जिंकण्यासाठी 12 धावाची आवश्यकता आहे. 6 बॉल 12 धावा. बघूया कोण विजेता होतोय ते. बलदेवाडी संघ सज्ज आला आणि इकडे विकी डेरे. पहिलाच बॉल मस्त असा षटकार. पहिलाच बॉल मध्ये षटकार मारला. बॉल विकी डेरे. बघा सुंदर असा शॉट मारलाय. 2 धावा. तंबूत गेलाय त्याच्यामुळे डिक्लेअर 2 धावा आहेत. 4 बॉल 4 धावा पाहिजे. बॉल हा आणि हा बोल्ड झालाय. तर बघा 3 बॉल 4 रनाची आवश्यकता आहे बलदेवाडी संघाला. आणि इकडे विकेट गेले. तर बघा 2 बॉल 1 रनाची आवश्यकता आहे बलदेवाडी संघाला.
तर बघूया कोणता संघ विजयी होत आहे ते. आणि अशा प्रकारे बलदेवाडी संघ विजयी झालाय. बघा, अशा प्रकारे बलदेवाडी संघ विजयी झालाय. बघा, आणि जल्लोष बघा बलदेवाडी संघाचा. बघा, अशा प्रकारे बलदेवाडी संघ विजयी झालाय. तर हे बघा, इकडे आपले मित्रमंडळी हे बघा आणि इकडे आपले पण युट्यूबर आहेत. आपल्या चॅनलचं नाव काय? हा?
MS Kokani logger.
हा, तर हे आपल्या मित्राच्या चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इकडे अशा प्रकारे वांजोली गावठणवाडी संघ 2 नंबरचे मानकरी ठरलेत. तर म्हणजे आपली आजची व्हिडिओ ही क्रिकेटची होती. रावतोली संघाने आज क्रिकेटचे सामने भरवले होते. तर पहिला विजेता संघ बलदेवाडी संघ आणि दुसरा गावठणवाडी संघ आणि तिसरा बाईतवाडी संघ, असे तीन विजेता संघ आहेत. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.